नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. परप्रांतीय लोकांची मग्रुरी, दादागिरी,दहशत कधीपर्यंत सहन करायची? भाजीपाला विक्रेत्या मुस्लिम तरुणांनी महिलेला केला स्पर्श, संतप्त जमावाने परप्रांतीय विक्रेत्याला दिला चोप. भाजीपाला खरेदीसाठी गेलेल्या महिलेच्या शरीराला परप्रांतीय मुस्लिम व्यावसायिकांनी स्पर्श करण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवार दिनांक एक रोजी कोपरोली नाक्यावर घडली. ही गंभीर बाब नाक्यावरील नागरिकांच्या निदर्शनास सदर महिलेने आणून दिली असता नाक्यावरील नागरिकांनी भाजीपाला विक्रेत्यांना सदर घटनेसंदर्भात जाब विचारला असता त्यांनी स्थानिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी संतप्त झालेल्या जमावाने महिलेशी गैरवर्तन करणाऱ्या सदर परप्रांतीय व्यावसायिकाला जोरदार चोप दिला आहे. उरण तालुक्यातील अनेक गावात परप्रांतीय मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून सदर गावागावांमध्ये ते आपली दहशत निर्माण करत आहेत. तसेच अंमली पदार्थाचे सेवन करणारे परप्रांतीय मुस्लिम व्यावसायिक तरुण हे महिलांकडे पाहून अश्लील हावभाव करत आहेत, परंतु स्वतःची इज्जत सांभाळणाऱ्या महिला तरुण अशा घटनांकडे दुर्लक्ष करत आहेत. त्याचा फायदा उठवत सदर परप्रांतीय व्यावसायिक हे त्या त्या परिसरात आपली दहशत निर्माण करून त्यांच्या व्यवसायाच्या जवळ कोणी स्थानिक व्यवसाय करत असेल तर त्या स्थानिक व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला करत आहेत. त्याचे उदाहरण हे कोपरोली, चिरनेरसारख्या इतर गावात या अगोदर पाहायला मिळाले आहे. अशा भाजीपाला, फळे किंवा इतर जीवनावश्यक वस्तूंची विक्री करणाऱ्या परप्रांतीय मुस्लिम व्यावसायिकांची पाठराखण ही गाव पुढारी व पोलिसांनी केल्याने त्यांची मजल ही भाजीपाला खरेदी करण्यासाठी येणाऱ्या महिलेचा हात पकडणे व त्या महिलेच्या शरीराला स्पर्श करण्यापलीकडे गेल्याचे ताजे उदाहरण कोपरोली नाक्यावर मंगळवार दिनांक एक रोजी पाहायला मिळाले आहे. त्यामुळे भविष्यातील धोका ओळखून अशा व्यावसायिकांना गावात व्यवसाय करण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायतीने परवानगी देऊ नये अशी मागणी स्थानिक नागरिक ग्रामपंचायतीकडे करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.
जवळ गेल्यावर काढा फोटो.